कसा आहे ओरिजिनल लाल भडक धुरळा. तर पहिल्या पार्टमध्ये तुम्ही बघितलं असेल की विषय का झाला, लाईटीमुळे घोटाळा झाला, पण आज सुट्टी नाही, दुसरा दिवस आहे, आज काम फायनल करायचं आणि मगच घराकडे जायचं. हे जे दिसायला लागला का आपला कटिंगवरचा ओरिजिनल आउटफिट आहे बरं का. मी इकडे टाइमपास करेपर्यंत अनिकेतने इकडे फोडाला धुळा करायला चालू केलं. माझ्या म्हणण्यानुसार नाही म्हणलं तर आजचा चौथा दिवस आहे बरं का कटिंगला. दोन दिवस तर अनिकेत आणि पप्पू झाली होती. आता हे विषय काय केला माहिती का, लय लांब आपल्याला मेन्स ओढून आणावं लागत होते, तेवढ्यामुळे इथले इथं जुळवून घेतलेला. माझं तिकडे काम करेपर्यंत अनिकेतने इकडे सगळी पायपिंग करून घेतले बरं का. सूरजच्या लग्नात एवढा धिंगाणा घातला का नाही, तरी पण अंगातली मस्ती काय जाईना झाली नाचाची. अरे आपल्याकडनं चुकून एक मस्ती झाली होती बरं का, आपण पीओपीला पॉईंट सोडला नव्हता, पण नंतर माझ्या डोक्यालिटीनं पॉईंट सोडून दिला वरच्या साईडला. हॉलमध्ये जेवढं काय काम होतं का सगळं काम फायनल केलं, पण विषय काय झाला माहिती का, लाईटीनं दगा दिला, लय अवघड झालं लाईटीचं, तर काय करावं मला काय कळेना झालं. लाईट गेल्यावर काय करावं, त्यामुळे निवांत बसावं म्हणलं तर आणखी तर आधीच ऊन शकत निवांत बसला होता. तिथनं परत त्याला लायलो पण गेलो होतो मी. मला तर काय वाटायला लागलं माहिती, लय पोरं म्हणा लागले तू तू मसोबाला कोंबडा सोड, त्याशिवाय का तुझं काम नीट होणार नाही, तेच करावं लागतं काय वाटायला लागले मला. आता जिन्यामध्ये काय विषय व्हायला लागला होता तो मला सांगतो. इथं घोडी सुद्धा नीट बसना झाली, हाईट तर एवढी बेकार होती का नाही, वरनं पडलं का डायरेक्ट पाय गळ्यात होतो आपलं. आता माझं कटिंगचं तर काम झालं बरं का, पण अनिकेतचा काय विषय होता, तो म्हणलं धुळा उडे मी निवांत इथं बसतो. तर तुम्हाला वाटायला असेल की आता जिन्यातलं काम झालं म्हणल्यावर आपल्याला सुट्टी आहे, पण सुट्टी नाही, वरनं बोर्ड खाली सोडून दिला. कारण विषय काय माहिती का, पुढे थोडा पोर्च आहे का, तिथं आपल्याला फुल वॉल लाईटी काढायची. त्या पोर्चमध्ये जे आपण कटिंग करणार आहे का, जे वॉल लाईटी काढणार आहे, तिथं काय इंजिनियरचा काय सुद्धा विषय नाही. घरमालकानं सांगितलं की बाबा इथं चांगलं काय तर करा, त्यामुळे आपण वॉल लाईटी काढणार. आणि जिथं चार वॉल लाईटी काढायचे त्या तिथं माझं डोकं कसं चलत नाही. आणि घेतलं काय म्हणलं माहिती का, तुला कशी मापा टाकायची ते का तशी टाक, धुरळा उडवायचं काम माझं आहे म्हणलं, तेवढं धुरळा उडवायच्या बाबतीत मी मागं कसा सरत नाही. लका एक साडेसाती माया मागणं जात नाही, दुसरे साडेसाती लागा लागली. हे मशीन पूर्ण ब्रश आहे का धडाधड उडवा लागले. नंतर मला कळलं की विषय काय झाला माहिती का, आपली जी मशीन आहे का त्याचं ओरिजिनल ब्रश आहे का तीच चालते, तर दुसरं ब्रश टाकलं तर चलत नाही. तर थांबा, तुम्हाला वाटायला असेल आता काम बंद करते, पण तसं नाही. ग्राइंडर जिंदाबाद म्हणलं डायरेक्ट धुळा उडवायला चालू केला फिरून अजून एकदा. विषय काय व्हायला लागला माहिती का, मला लय दिवस झाला मोठी मशीन चालवायची सवय, त्यामुळे हे ग्राइंडर चालू वाटत नाही, पण काय ज्या टायमाला पर्याय नाही का त्या टायमाला असलंच करावं लागतं.
खोट.
अरे भाऊ कशाला खोटं बोलेन, जे खरं आहे ते खरं आहे. काय विषय व्हायला लागलाय, त्यातनं ऊन तर असलं बेकार पळायला लागले, चपा चपा चप हाना लागले गालावर. उन्हाचा विषय जाऊ द्या, पण धुरळा असला बेकार पडला, त्यामुळे काय करायचं माहिती का, इथंच आंघोळ करायची आणि मगच घराकडे जायचं. आता कटिंग वाढाचा विषय काय केला माहिती का, भविष्यात जर ह्यांनी इथं पुढे भिंत घेतली का त्याच्यावर आपल्याला गेट लॅम्प लावायचे, त्यामुळे तेवढ्यासाठी घेतले. आणि इथली ऑनलाईनची कटिंग बी पूर्ण फायनल झाली, म्हणजे आता कामच फायनल झालं आपलं. होय आणि घेत आता इथे माणसं एवढी मोठी घाण झाली, त्या गाडीला धूत बसलाय मोटर चालू करून.
गंगा सिंधू सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी सरयू महेंद्र तनया चर्मणवती वेदिका. या मायला खूप थंड आहे ते.
शावर शावर मस्त वाटतंय.
क्षिप्रा वेत्रवती महासुर नदी खयाता गया गंड.